नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 5वी विषय परिसर अभ्यास भाग 1 प्रकरण 15वे संदेशवहन व प्रसार माध्यमे. आज आपल्याला या प्रकरणाचा अभ्यास स्वाध्याय उपक्रम पाठामध्ये सांगा पाहू काय करावे बरे यावर आधारित जे प्रश्न दिले आहे यांचा अभ्यास करून संदेशवहन व प्रसारमाध्यमे हे प्रकरण अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक समजून घ्यायचे आहे. चला तर मग सुरुवात करूया. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 103 वर सांगा पाहू यावर आधारित प्रश्न विचारले आहेत. पहिला प्रश्न आहे, आपण दूरदर्शन संचावर अनेक वाहिन्यांचे कार्यक्रम पाहतो, ते कोठून येतात? उत्तर, दूरदर्शन संचावर अनेक वाहिन्यांचे कार्यक्रम कृत्रिम उपग्रहाद्वारे येतात. जे कृत्रिम उपग्रह असतात त्याद्वारे ते आपल्या दूरदर्शन संचावर हे कार्यक्रम येत असतात. दुसरा प्रश्न आहे, मोबाईलवरून आपण इतरांशी बोलतो, आपले संभाषण दुसऱ्या व्यक्तीशी मोबाईलवरून कसे होत असेल? उत्तर, पृथ्वीभोवती एका परिभ्रमण कक्षेत कृत्रिम उपग्रह स्थापित केले जातात, ते संदेशवहनाचे काम करतात. यामुळे मोबाईलवरून आपले संभाषण दुसऱ्या व्यक्तीशी सहज होऊ शकते. या ठिकाणी चित्रसुद्धा दिलं आहे. त्या ठिकाणी लिहून दिलं आहे की अग्निबाणाच्या साहाय्याने प्रक्षेपण करून कृत्रिम उपग्रह अवकाशात सोडले जातात, त्यांचा उपयोग संदेशवहनासाठी करतात. यावरून आपल्या या प्रश्नाचे उत्तर लक्षात येते. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 104 वर सांगा पाहू यावर आधारित वरील चित्रांचे निरीक्षण करा. चित्रांमध्ये दाखवलेल्या चेहऱ्यांवरून तुम्हाला कोणते भाव जाणवतात ते चेहऱ्याचे व्यवस्थित निरीक्षण करायचे आहे आणि चेहऱ्याखालील चौकटीत लिहायचे आहे. पहिले चेहऱ्याचा जे चित्र आहे ते कसं आहे त्याखाली लिहायचं आहे आनंदी. दुसऱ्या क्रमांकाचं चित्र आहे तो चेहरा आहे रडका. तिसरा आहे रुसलेला आणि त्याखाली शेवटचा चेहरा आहे रागीट. अशा प्रकारे चेहऱ्यावरील भाव पाहून आपल्याला त्या व्यक्तीच्या भावना समजतात. म्हणजेच चेहऱ्यावरील भाव किंवा इतर हावभावावरून आपल्यापर्यंत संदेश पोहोचतो. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 104 वर सांगा पाहू यावर बरीचशी चित्र दिली आहेत. चित्रामध्ये फॅन आहे, वर्तमानपत्र, लॅपटॉप, TV, camera असे बरेचसे चित्र आहेत. तर ते चित्राचे निरीक्षण करायचे आहे आणि सोबतच्या पृष्ठावरील चित्रांचे निरीक्षण करा. चित्रात कोणकोणत्या प्रसार माध्यमांचा उपयोग केला आहे ते चौकटीत लिहा. उत्तर: TV, radio, वर्तमानपत्र, मीडिया, लाऊडस्पीकर, कॅमेरा, वाहने याचा उपयोग कशासाठी केला आहे तर संदेशवहनासाठी केला आहे. हे सर्व काय आहे तर प्रसारमाध्यमे आहेत. त्यानंतर वृत्तपत्रांमधून आपल्याला कोणकोणत्या प्रकारची माहिती मिळते ते नोंदवा. या ठिकाणी एक लिहून दिलं आहे शैक्षणिक. अजून कोणती माहिती मिळते तर सामाजिक, राजकीय, शेतकीय, गुन्हेगारी, आर्थिक याविषयी माहिती आपल्याला वर्तमानपत्रातून मिळत असते. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 105वर काय करावे बरे? पाचव्या इयत्तेत शिकणारा आमोद शाळेतून घरी आला की नेहमी संगणकावर वेगवेगळी संकेतस्थळे पाहतो. टीव्हीवरील आवडते कार्यक्रमही न चुकता बघतो. आईच्या मोबाईलवर गेम खेळतो. सारखा घरात बसून असतो. हल्ली त्याला भूक कमी लागते, झोपही जास्त येते, त्याचे वजनही खूप वाढले आहे. आमोदच्या आईला त्याची फार काळजी वाटते आहे. ती कशी दूर होईल? उत्तर: TV, संगणक, मोबाईल यांच्या अतिवापरामुळे डोळ्यांचे तसेच पाठीचे व श्रवणाचे आजार होतात. मनोविकार, एकलकोंडेपणा यासारखे त्रास होण्याची शक्यता असते व सारखा घरात टीव्हीवरील कार्यक्रम पाहण्याचा वेळ घालवल्याने मैदानी खेळ, शारीरिक क्षमता याकडे दुर्लक्ष होऊन त्याचा शरीर स्वास्थ्यावर विपरीत परिणाम होतो. यासारखे TV, संगणक, मोबाईल यांच्या अतिवापरामुळे होणारे हानिकारक परिणाम जर आमोदला समजावून सांगितले व शारीरिक स्वास्थ्याचे महत्त्व पटवून दिले तर आमोदच्या आईला वाटणारी काळजी दूर करता येईल. या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण संदेश आहे, हा नेहमी लक्षात ठेवा. संदेशवहन व माहिती प्रसारण साधनांचा तारतम्याने वापर करावा, त्यांचा अतिरेक होणार नाही याची काळजी घ्यावी. पाठामध्ये दिलेल्या उपप्रश्नांचा आपण अभ्यास केला आहे. आता आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, प्रसारमाध्यमांचे शैक्षणिक उपयोग लिहा. उत्तर: प्रसारमाध्यमे शिक्षण क्षेत्रात वरदान ठरले आहेत. शैक्षणिक क्षेत्रातील विविध विषयावरील माहिती टेलिव्हिजन, वृत्तपत्रे यातून प्रसिद्ध केली जाते. कोणते विषय बदलणार आहेत, कोणत्या विषयात बदल करण्यात आला आहे याविषयीची सविस्तर माहिती प्रसारमाध्यमातून दिली जाते. तसेच काही शैक्षणिक उपक्रम शासनातर्फे राबविले जातात, त्याचीही माहिती मिळते. शासन विद्यार्थ्यांना काही सवलती देतात, ते देखील प्रसारमाध्यमामार्फत आपल्याला माहीत होते. अशा प्रकारे प्रसारमाध्यमाचे शैक्षणिक उपयोग लिहिता येतात. प्रश्न दुसरा, दूरध्वनीच्या वापरापूर्वी संदेश पाठवण्यासाठी कोणत्या साधनांचा वापर केला जात असे? उत्तर, दूरध्वनीच्या वापरापूर्वी अतिप्राचीन काळी संदेश पोचविण्याचे काम व्यक्ती करत. त्यानंतर कबुतराद्वारे संदेश पाठविला जात. कबुतरानंतर दवंडी पिटवून संदेश पोहोचविण्यासाठी प्रथा सुरू झाली. नंतरच्या काळात टपाल व तारसेवा या सुविधेचा विकास झाल्याने पत्राद्वारे संदेश एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोहोचविणे जास्त सोयीचे झाले. आता दूरध्वनीच्या वापरामुळे संदेश पोहोचवणे फारच सोपे झाले आहे. प्रश्न तिसरा, संगणकामुळे तुमच्या जीवनात कोणता फरक पडला? उत्तर, आजचे आधुनिक युग हे संगणकाचे युग म्हणून ओळखले जाते. इंटरनेट हे जागतिक स्तरावरचे संगणकाचे जाळे आहे. यामध्ये संगणकाचा वापर करणाऱ्यांमध्ये माहितीचे आदानप्रदान होत असते. लोकांचा जीवनाबद्दलचा दृष्टिकोन बदलला आहे. विविध योजनांची माहिती मिळते. तत्त्वज्ञान जाणून घेता येते. त्यामुळे लोकांच्या ज्ञानाचा विस्तार होतो. विद्यार्थी जगातील कोणत्याही प्रकारचा अभ्यास करू शकतात. अशा प्रकारे संगणकामुळे मानवी जीवनात बराच मोठा फरक पडला आहे. अशा प्रकारे आपण स्वाध्यायामध्ये दिलेल्या प्रश्नांचा अभ्यास केला आहे. आता आपण उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नांचा आढावा घेणार आहोत. तर उपक्रमामध्ये पहिला प्रश्न आहे, दूरदर्शन संचावरील वेगवेगळ्या वाहिन्यांमधून तुम्हाला कोणकोणती माहिती मिळते ती खालीलप्रमाणे तक्ता करून वहीत लिहा. आता या ठिकाणी मराठी दूरचित्रवाणी वाहिन्यांची यादी बघा. मनोरंजन वाहिन्या असतात, तसेच सरकारी सेवा, खाजगी सेवा, वृत्तवाहिन्या, चित्रपट वाहिन्या, संगीत वाहिन्या, HD वाहिन्या अशा प्रकारे वाहिन्यांची किंवा चॅनलची यादी आपल्याला करता येते. प्रत्येक वाहिनीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम असतात. दूरदर्शन हे खूप उपयोगी आहे. तर त्याचे उपयोग अनेक महत्त्वपूर्ण सामाजिक विषयावर आधारित कार्यक्रम आणि जनजागृती केली आहे, जसे की स्वच्छता, शिक्षण, लसीकरण आणि महिला सशक्तीकरण. 1982मध्ये दूरदर्शन हे राष्ट्रीय प्रसारक म्हणून अस्तित्वात आले. पूर्वी खाजगी TV वाहिन्या नव्हत्या, त्यामुळे दूरदर्शन ही एकमेव वाहिनी होती. दूरदर्शनवरील कार्यक्रम खूप लोकप्रिय झाले. अशा प्रकारे दूरदर्शनचा उपयोग आपल्याला लिहिता येतो. उपक्रमामध्ये दिलेला दुसरा प्रश्न आहे, आकाशवाणी केंद्राला भेट देऊन त्या ठिकाणी होत असणाऱ्या कामकाजाबाबत माहिती घ्या. उत्तर, ऑल इंडिया रेडिओ, संक्षिप्तपणे AIR अथवा आकाशवाणी असे म्हणतात. ही भारताची अधिकृत रेडिओ प्रसारण संस्था आहे व ही Prasar Bharati Broadcasting Corporation of India या संस्थेची उपशाखा आहे. ही भारत सरकारच्या माहिती व प्रसारण मंत्रालयाशी संबंधित आहे.
आकाशवाणी ही जगातील सर्वात मोठ्या रेडिओ प्रसारण संस्थांपैकी एक आहे. याचे मुख्यालय नवी दिल्ली येथील आकाशवाणी भवन येथे आहे. आकाशवाणीच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध असलेल्या माहितीप्रमाणे भारतातील 99.37% लोकांपर्यंत आकाशवाणीचे प्रसारण पोहोचते. आकाशवाणीची एकूण 229 प्रसारण केंद्रे आहेत. तसेच एकंदर 24 भाषांमध्ये एकूण 384 वाहिन्या प्रसारित केल्या जातात. इतर कुठल्याही प्रसारणापेक्षा, जसे की दूरदर्शन, रेडिओ सेट स्वस्त असल्यामुळे आकाशवाणी हे आजही तितकेच लोकप्रिय आहे. आकाशवाणीच्या एकूण 229 प्रसारण केंद्रापैकी 148 केंद्रे ही मध्यम तरंग, 54 केंद्रे ही लघु तरंग, तर उरलेली 168 ही FM केंद्रे आहेत. क्षेत्रफळाच्या दृष्टीने बघितल्यास आकाशवाणी भारताच्या 91.79% भागात सेवा पुरविते. अशा प्रकारे आपल्याला आकाशवाणी केंद्राविषयी माहिती लिहिता येते. तिसरा प्रश्न आहे, नॅशनल जिओग्राफी, डिस्कवरी, ज्ञानदर्शन इत्यादी वाहिन्यावरील शैक्षणिक कार्यक्रमाची वर्गात चर्चा करा. नॅट जिओ वाईल्ड म्हणजे NAT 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 Geo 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 आणि WILD wild म्हणून शैलीबद्ध किंवा NGW म्हणून संक्षिप्त एक केबल सॅटेलाईट TV channel आहे, जे प्राण्यांशी संबंधित कार्यक्रमावर केंद्रित आहे. हे नॅशनल जिओग्राफिक चॅनलचे एक भगिनी नेटवर्क आहे आणि नॅशनल जिओग्राफिक सोसायटी आणि फॉक्स केबल नेटवर्कद्वारे संयुक्तपणे सुरू केलेले हे नवीनतम चॅनल आहे. हे जे नॅशनल जिओग्राफी, डिस्कवरी यामध्ये प्राण्यांविषयी, जंगली प्राण्यांविषयी, सागरांविषयी, समुद्राविषयी भरपूर माहिती मिळते, ज्ञान मिळते. अतिशय महत्त्वपूर्ण हे चॅनल आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, प्रसारमाध्यमाचे चांगले व वाईट परिणाम दोन दोन वाक्यात लिहून कमेंट बॉक्समध्ये टाका. अशा प्रकारे वर्ग 5वी विषय परिसर अभ्यास भाग 1 प्रकरण 15वे संदेशवहन व प्रसारमाध्यमे या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय, गृहपाठ, उपक्रम, उपप्रश्न आपण अभ्यासले आहेत. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित, परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.